आ भिमाईच्या पोटी भीम सूर्य कीर्तिवंत, भिमाईच्या पोटी भीम सूर्य कीर्तिवंत. जया पुढे झुकते आज, जया पुढे झुकते आज विश्व हे अनंत. जया पुढे झुकते आज विश्व हे अनंत. भिमाईच्या पोटी भीम सूर्य कीर्तिवंत, भिमाईच्या पोटी भीम सूर्य कीर्तिवंत. सूर्य तप्त गोळा उदरी कसा वाढविला, सूर्य तप्त गोळा उदरी कसा वाढविला. कल्याण करता भिवात कसा जागविला, कल्याण करता भिवात कसा जागविला. काय बाळ कडतू दिदले लागे नाग अंत, काय बाळ कडतू दिदले लागे नाग अंत. भिमाईच्या पोटी भीम सूर्य कीर्तिवंत, भिमाईच्या पोटी भीम सूर्य कीर्तिवंत. जया पुढे झुकते आज विश्व हे अनंत, जया पुढे झुकते आज विश्व हे अनंत. भिमाईच्या पोटी भीम सूर्य कीर्तिवंत. सूर्यमाता भीमाईला वंदन कोटी कोटी, सूर्यमाता भीमाईला वंदन कोटी कोटी. अशोका जगाने साऱ्या नमविली माती, अशोका जगाने साऱ्या नमविली माती. गातो आत्मानंद भीमाई दंग आसमंत, गातो आत्मानंद भीमाई दंग आसमंत. भिमाईच्या पोटी भीम सूर्य कीर्तिवंत, भिमाईच्या पोटी भीम सूर्य कीर्तिवंत.
जया पुढे झुकते सारे, जया पुढे झुकते आज विश्व हे अनंत. जया पुढे झुकते आज विश्व हे अनंत. भीमाईच्या पोटी भीम सूर्य कीर्तिवंत. भीमाईच्या पोटी भीम सूर्य कीर्तिवंत. भावानो, माता भीमाई आईच्या जयंतीच्या सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि सर्वांना मानाचा सन्मानाचा जय भीम करतो. जय भीम.